हॅलो फ्रेंड्स, मी रेखा Special Marathi Recipes आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत केळीचे चिप्स. त्यासाठी आपण इथं काही कच्ची केळी घेतलेली आहेत. सगळ्यात आधी आपण केळीची साल काढून घेऊ. सुरीच्या साहाय्याने चिरा पाडून आपण इथं केळी सोलून पण घेऊ शकतो. केळीच्या सालीची पहिली लेयर काढून झाल्यानंतर आपण दुसरीही लेयर अशाच प्रकारे काढून घेऊ. साल काढून झाल्यानंतर हवेच्या संपर्कात आल्यामुळे केळी लगेच काळी पडू लागते. त्यामुळे गॅसवरती एका कढईत आपण तेल तापण्यासाठी ठेवू. साल काढून झाली की केळीच्या दोन्ही कडा आपण चाकूच्या साहाय्याने काढून घेऊ आणि त्यानंतर केळीचा अर्धा भाग करू. पाव वाटी पाणी घेऊन यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा हळद घालून याला छान असं मिक्स करून घेऊ आणि बाजूला ठेवू. आता अशा पद्धतीचा एक स्लायसर घेऊन यामध्ये आपण केळीचे स्लाइस बनवून घेऊ. इथं आपण केळीचे लांबट आकाराचे स्लाइस बनवून घेणार आहोत. तुम्ही इथं गोल आकाराचेही स्लाइस बनवून घेऊ शकता. इथं आपल्या एका केळ्याचे स्लाइस बनवून तयार आहेत. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाडही नाही, अशा पद्धतीने आपण स्लायसरच्या मदतीने केळ्याचे स्लाइस बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे चिप्स लगेचच तळून घेऊ. त्यासाठी आपलं तेलही छान तापलेलं आहे. एक एक करून हे केळ्याचे स्लाइस आपल्याला कढईमध्ये तेलात सोडायचे आहेत. त्यासाठी आपल्याला कढईही पसरटच घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपण इथं मीडियम ठेवू. आता आपण बनवून घेतलेलं हळद मिठाचं 1 ते 2 चमचे पाणी आपण या स्लाइसवरती सोडू. तेलामध्ये आपण हळद मिठाचं 1 ते 2 चमचे पाणी घातल्यामुळे असा आवाज येतो. हळूहळू हा आवाज कमी होत जातो. सोबतच केळीचे स्लाइस क्रिस्पी झालेले आहेत आणि त्यांचा कलरही चेंज झालेला आहे. आता यांना आपण काढून घेऊ. प्रत्येक वेळेस केळ्याचे स्लाइस तेलात सोडल्यानंतर आपल्याला 1 चमचा हळद मिठाचं पाणी घालायचं आहे. त्यामुळे चिप्स हे चवदार लागतात. जर इथं चिप्स हे उपवासासाठी बनवायचे असतील तर इथं हळद स्किप करायची आणि फक्त मिठाचं पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. आणि जर इथं तुम्हाला हळद मिठाचं पाणी घालायचंच नसेल तर तुम्ही इथं पाणी घालणं स्किप करू शकता, नाही घातलं तरीही चालेल. केळ्याचे स्लाइस तळून झाल्यानंतर वरून मीठ, चाट मसाला आणि मिरी पावडर घालू शकता.
अशा पद्धतीने इथं आपले केळ्याचे चिप्स बनवून तयार आहेत. मग माझी ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, बाजूलाच असलेलं बेल आयकॉनही नक्की दाबा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. पुन्हा भेटूयात पुढच्या रेसिपीसह, तोपर्यंत नमस्कार.